नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. एकनाथ शिंदेंचं टेन्शन वाढणार, पक्षातील दोन नेत्यांमध्ये कोल्ड वॉर सुरू. मराठवाड्यात बसणार एकनाथ शिंदेंना मोठा फटका. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यातील होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे शिंदे गट राज्यातील 113 विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रभारी आणि विधानसभा निरीक्षकाच्या नियुक्त्या केल्या आहेत. इतर मंत्री आमदारांना आपापले मतदारसंघ दिले असतानाच पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा प्रवक्ते संजय शिरसाट यांच्या मतदारसंघात खासदार संदीपान भुमरे यांच्यावर प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यामुळे राजकीय वर्तुळात उलटसुलट चर्चेला देखील उधाण आलं आहे. छत्रपती संभाजीनगरच्या पालकमंत्री पदावरून भुमरे शिरसाट यांच्यात वादाची ठिणगी पडल्याचे बोलले जाते. भुमरे खासदार झाल्यानंतर पालकमंत्रीपद कुणाकडे जाईल यावर बरीच चर्चा झाली, परंतु भुमरे यांनी पालकमंत्रीपदासाठी अब्दुल सत्तार यांच्या नावाची शिफारस मुख्यमंत्र्यांकडे केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळाली. तेव्हापासून शिरसाट भुमरे यांच्यात वाद असल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर शिरसाट यांच्या पश्चिम विधानसभा मतदारसंघात निवडणूक प्रभारी म्हणून संदीपान भुमरे यांच्याकडे जबाबदारी देण्यात आल्याचे देखील त्यांच्या विरोधातील खेळी तर नाही ना, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात होऊ लागली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? या दोन नेत्यांमधील वार एकनाथ शिंदे यांना महागात पडेल का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.